नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत super tasty creamy mango rabdi. आता सध्या मँगोचा सीझन चालू आहे, खूप सारे प्रमाणामध्ये मँगो अवेलेबल आहे मार्केटमध्ये, त्यामुळे तुम्ही सहज ही रेसिपी ट्राय करू शकता. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मँगो रबडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. त्यानंतर 3 केशर आंबे घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी हापूस आंबा किंवा दुसऱ्या कोणत्याही क्वालिटीचा आंबा यूज करू शकता. 100 ग्रॅम खवा, अर्धी वाटी साखर. साखरेचं प्रमाण आंब्याच्या गोडीवर डिपेंड आहे. जर आंबे गोड असतील तर साखर कमी लागेल आणि आंबा जर आंबट असेल तर साखर जास्त लागेल. त्यानंतर अर्धी वाटी चॉप केलेले काजू, अर्धी वाटी चॉप केलेले बदाम, फ्लेवरसाठी इलायची पावडर. प्रथम आपल्याला मँगो रबडी बनवण्यासाठी दूध आटवून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये 2 ते 3 चम्मच पाणी ॲड करून घ्यायचं. त्यानंतर लगेच त्यामध्ये दूध ॲड करून घ्यायचं. शक्यतो रबडी बनवताना म्हशीच्या दुधाचाच यूज करा. आता आपल्याला दूध छान बॉईल होऊन द्यायचं आहे इथे. आता इथे दूध बॉईल होईपर्यंत आपल्याला आंबे कट करून घ्यायचे आहे. त्यासाठी अशा प्रकारे चाकूने वरच्या साईडचा पोर्शन कट करून घ्यायचा. त्यानंतर त्यावर असलेले साल काढून घ्यायचे चाकूच्या साहाय्याने. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी एक आंबा छान शिलून घेतलेला आहे, त्यावरची साल काढून टाकली. राहिलेले सर्व आंबे याच पद्धतीने मी कट करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी तिन्ही आंबे स्वच्छ करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे आंबे कट करून घ्यायचे आहे चाकूच्या साहाय्याने. आपण हे आंबे मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत, त्यामुळे कसेही कट केले तरी चालतात. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी तिन्ही आंबे कट करून घेतलेले आहे. आता आपण हे कट केलेले आंबे मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये कट केलेले आंबे ॲड करून घेऊया. आपल्याला इथे पाणी न टाकता हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे.
आता तुम्ही बघू शकता तिथे मी आंबे मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहे. इथे आपला मँगो पल्प तयार झालेला आहे. हे बघा, थिकनेस बघू शकता. मी पाणी न टाकता वाटून घेतलेले आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता तुम्ही बघू शकता आपल्या दुधावर उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि मलाई पण किती छान जमली. आपल्याला ही मलाई सतत स्क्रॅच करून घ्यायची आहे, म्हणजे दुधाला घट्टपणा येईल. आता आपल्याला हे दूध सतत हलवून घ्यायचं आहे, म्हणजे दूध तळाला लागणार नाही आणि घट्ट पण होत जाईल. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला अर्ध दूध आटलेलं आहे. आता यामध्ये आपण खवा ऍड करून घेऊया. खवा ऍड केल्यामुळे लच्छेदार रबडी तयार होते, त्यामुळे खवा नक्की ऍड करा. आता आपला खवा छान मिक्स झाला. आता या स्टेजला आपण साखर पण ऍड करून घेऊया. आता आपल्याला हे दूध अजून थोडंसं आटून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपलं दूध पूर्णपणे आटलेलं आहे. हे बघा किती छान लच्छेदार रबडी तयार झाली. आता यामध्ये फ्लेवरसाठी इलायची पावडर ऍड करून घेऊया. त्यानंतर चॉप केलेले बदाम, चॉप केलेले काजू. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं एकदा. आता इथे अजून 1 मिनिट आपल्याला गॅस असंच ऑन ठेवायचा आहे, म्हणजे अजून थोडंसं घट्टपणा येईल रबडीला. हे बघा आपली रबडी तयार झालेली आहे. आता गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि ही रबडी छान थंड होऊ द्यायची. त्यानंतर आपण त्यामध्ये मँगो पल्प ॲड करणार आहोत. गरम असताना मँगो पल्प ॲड नाही करायचा. आपण जसं जसं रबडी थंड करू तसं तसं त्याला घट्टपणा येईल, त्यामुळे आता एवढीच थिकनेस ठेवायची, खूप जास्त घट्ट नाही करायचं. हे बघा आपली रबडी किती छान घट्ट झालेली आहे आणि थंड पण झाली. आता यामध्ये आपण मँगो पल्प ॲड करून घेऊया. आता आपल्याला हा मँगो पल्प ॲड करून घ्यायचा आहे आणि मिक्स पण करून घ्यायचा आहे रबडीमध्ये. तुम्ही बघू शकता किती छान कलर यायला सुरुवात झालेली आहे.
हे बघा, आपली क्रीमी रबडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मँगो रबडीची थिकनेस कशी आहे. हे बघा, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. तुम्ही ही रबडी थंड सर्व करू शकतात किंवा अशीही खाऊ शकतात. मस्तपैकी मँगो रबडी तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.